की 50% शक्तीचा जर वापर केला आपण नाही तर आपले देश पुढे जाणार नाही. पुढचा माझा जो मतदारसंघ कागल विधानसभा आहे तो कदाचित महिला सुद्धा होऊ शकेल. म्हणजे आता 33% हे आरक्षण आता त्यांनी लोकसभेला आणि विधानसभेला ठेवलेलं आहे, तेवढ्या जागा वाढणार आहे. त्या बचत गटाला सुद्धा ज्या त्यांनी 5 बचत गट स्थापन झालेले आहेत त्यांना 60% त्यांनी कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. पण ही सेवा केंद्र जरी करून दिलं तरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं लोकांची सेवा होईल. लाडक्या बहिणींना 1500 रुपये जाहीर केले होते, आता 1500 रुपये आपल्याला सुरू आहे, 2100 रुपये करायचे. आता हे 2100 रुपये योग्य वेळेला आम्ही करणार आहोत. परंतु हे 46,000 कोटी रुपयाची प्रमोद तालेकरांनी आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या विठ्ठल पुरुषोत्तम यामार्फत महिला बचत गट मेळाव्याला PDC बँकेच्या मायक्रो इक्विटीच्या सुविधा केंद्र आणि बँक ऑफ इंडियाच्या ग्राहक सेवा केंद्राच्या कार्यालयाला शुभारंभाला यावं अशी विनंती करून मी आज या कार्यक्रमाला आलो आणि या सर्व शुभारंभ आज माझ्या हस्ते आता इथं संपन्न झाला. या निमित्ताने या ठिकाणी बचत गटाचा मेळावा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि प्रमोद तालेकरांनी मला माहिती नव्हतं की इतका अर्थतज्ञ तो आहे, म्हणजे गॅट करार, त्यांचं जागतिकीकरण, उदारीकरण, हा जागतिक व्यापार, यावर त्याला मनोगत व्यक्त केला. मला वाटतं की आंतरराष्ट्रीयचा एक अर्थतंत्र भाषण करायला लागेल काय अशी माझी समजूत आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला एक माहिती असली पाहिजे, या महिला दिनाच्या निमित्ताने आपले जे आशिया खंडातील देश आहेत ते गरीब देश झालेले आहेत. त्याचं खरं कारण की आपण महिलांना ही जी 50% शक्ती आहे याला आपण खांद्याला खांदा लावून निर्णय प्रक्रियेमध्ये सामावून घेतो. अनेक वर्ष आपण त्यांना चूल आणि मूल सांभाळलं आहे आणि त्या मानानं अमेरिका असेल, युरोप असेल, असे अनेक खंड हे आपल्यापेक्षा श्रीमंत झाले. याचं कारण की त्यांनी महिलांना पहिल्यापासून आपल्या खांद्याला खांदा लावून या सगळ्या निर्णय प्रक्रियेत त्यांना घेतलं आणि ही 50% शक्तीचा हा चांगला वापर केला आणि आपण मात्र हे करू शकलो नव्हतो. आता अलीकडं काही वर्षामध्ये आपल्या या आशिया खंडातील सगळ्या देशांना याची जाणीव झालेली आहे की 50% शक्तीचा जर वापर केला आपण नाही तर आपले देश पुढे जाणार नाही, आपले देश या आर्थिक ह्याच्यामध्ये महासत्ता होणार नाही. आणि म्हणून आता महिलांना आरक्षण देणं, आता आपल्याला माहिती असेल की 2029 आपल्या देशामध्ये सुद्धा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता आरक्षण होणार आहे. म्हणजे पुढचा माझा जो मतदारसंघ कागल विधानसभा आहे तो कदाचित महिला सुद्धा होऊ शकेल. म्हणजे आता 33% हे आरक्षण आता त्यांनी लोकसभेला आणि विधानसभेला ठेवलेलं आहे, तेवढ्या जागा वाढणार आहे. आणि याचा परिणाम या सगळ्याच महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत आपण आरक्षण दिलेलं होतं, म्हणजे लोकसभेला आणि विधानसभेला दिलेलं नव्हतं. आता या निमित्ताने मला वाटतं या सगळ्या निर्णय प्रक्रियेत ते येतील. विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये महिला जनरल जागेवर निवडून येतात, म्हणजे आरक्षण त्यांना नसल्यामुळे त्याची संख्या जी पाहिजे होती तेवढ्या प्रमाणात नव्हती. आणि वाटते हा यामुळं एक चांगला महाद्वार खुला होईल आणि महिलांना आपले प्रश्न मांडणं, आपली प्रगती करणं आणि देशाच्या GDP मध्ये भाग घेण्याची एक सुवर्ण संधी या निमित्ताने मिळणार आहे. आता हे जे बचत गटाचा जो पहिल्यांदा शोध लावला ते बांगलादेशचे आज मला वाटतं ते राष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांनी वास्तविक हा शोध लावला. काही महिला एकत्र येऊन आपला जर व्यवसाय करायला लागल्या तर व्यवसाय कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने करू शकतात, आपलं कर्ज घेतलेलं कशा चांगल्या पद्धतीने फेडू शकतात, अशी एक जागतिक बँक त्यांनी काढली. आणि या जागतिक बँकेच्या निमित्ताने त्यांनी आपल्याला हे दाखवून दिलं की महिला किती प्रामाणिकपणाने कर्ज फेड करू शकतात, चांगल्या पद्धतीने एखादं काम करू शकतात, ते आता बचत गटाच्या माध्यमातून दिसून आलेलं आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या बचत गटाला सुद्धा ज्या त्यांनी 5 बचत गट स्थापन झालेले आहेत त्यांना 60% त्यांनी कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. आणि परवाच आपल्या महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये आपले नेते अजितदादा पवारांनी 24 लाख घरांना लखपती दिदी करण्याचं जे एक अंदाजपत्रकामध्ये त्यांनी एक अंदाज वर्तवला होता, तोही यावर्षी मला यशस्वी व्हावा अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आजच्या या विठ्ठल सहकारी दूध संस्थेच्या या महिला बचत गटाच्या मेळाव्याला जागतिक ग्राहक दिनाच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपलं चाललेलं बचत गटाचं काम याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात चालावं. आमच्या बँकेचे BO Sunil जोशी उपस्थित आहेत. आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्याकडून काय सोयीसुविधा पाहाव्या असतील तर निश्चितपणे आपण त्या देऊ आणि आपल्याला चांगला व्यवसाय करण्यासाठी, आपल्या व्यवसायाला चांगली बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शासन सातत्यानं प्रयत्नशील राहिलेला आहे. याही पुढच्या काळात ते प्रयत्नशील राहील अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधू या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र आणि ATMची सुविधा केंद्र या सौभाग्यवती गीतांजली पाटील या चालवणार आहे. वाटतं याची सोय चांगली, बँकेत खाती काढणं, वाटते काही दिवसांनी यांना एखादं आपण ई सेवा केंद्र जरी करून दिलं तरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं लोकांची सेवा होईल. आणि मला ते त्यांनी ई सेवा केंद्राला सुद्धा मला माहिती नाही टक्के जाहिरात निघालेली आहे, काही त्यांनी अर्ज केलेला आहे, मी माहिती घेईन आणि यासाठी सुद्धा मी त्यांना सहकार्य करेन एवढा विश्वास या कार्यक्रमाच्या परिस्थितीत देतो आणि या कार्यक्रमाला मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. आता प्रभूंनी आपल्या विठ्ठल मंदिराबाहेर जागेवर महादेव मंदिर उत्तीर्ण पॅटर्न मंडप करावं अशी एक विनंती केलेली आहे. आणि मला वाटते थोडीशी आपल्याला माहिती आहे की गेल्या निवडणुकीच्या वेळेला आम्ही लाडक्या बहिणींना 1500 रुपये जाहीर केले होते. आता 1500 रुपये आपल्याला सुरू आहे, 2100 रुपये करायचे. आता हे 2100 रुपये योग्य वेळेला आम्ही करणार आहोत. परंतु हे 46,000 कोटी रुपयाची ही तरतूद करावी लागल्यामुळे काही विकास कामावर परिणाम झालेला आहे. तरी सुद्धा आम्ही या महादेव मंदिराचा उत्तीर्ण पॅटर्न या विठ्ठल मंदिराच्या बाहेर जागेवर करू एवढं वचन मी या कार्यक्रमाच्या देतो. त्याशिवाय बेलेवाडी हुबळगी ते चिमणे हा जो रस्ता आहे तो मला वाटते पंतप्रधान सडक योजनेतून मी 10 वर्षापूर्वी केला होता, तो आता खराब झालेला आहे. आता तो आपण सिमेंट कॉन्क्रीटचा मंजूर केलेला आहे. कागलच्या मुख्यमंत्री प्रधानमंत्री सडक योजनेमधून आपण सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचा शुभारंभ कोळायवाडी येथे केला होता आणि त्या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याचा आज गडहिंग्लजमध्ये आपण कडगावला गडहिंग्लज कडगाव कवठे मतदारसंघामध्ये रस्ते जे मंजूर झाले आहेत त्याचा आपण शुभारंभ कडगावला करणार आहोत. आणि आपल्या या तालुक्यातील एक रस्ता मंजूर झालेला आहे त्याचा शुभारंभ बेलेवाडी हुबळीला करावं असं वसंतराव माझं ठरलेलं आहे. आणि त्याचं लोकार्पण आपण चिमण्यामध्ये करावं, त्यावेळी रस्ता पूर्ण होईल तिथं. कारण ज्या ठिकाणी शुभारंभ करून ते लोकार्पण त्या दुसऱ्या टोकाला करायचं असं मी ठरवलेलं आहे. त्यामुळं आमच्या मतदारसंघातील सर्व रस्ते हे या पुढच्या काळात सिमेंट कॉन्क्रीट करायचं, जे राज्य सरकारचं धोरण आहे त्याप्रमाणे सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याशिवाय आपल्या गावातील इतर काही भूषण नांदेडकर काही कामं देखील ती विकासाची कामं सुद्धा निश्चितपणाने यावेळेला मार्गी लावू. त्यावेळेला पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न तयार झालेला होता. आता भूषण नांदेडकर माझे काही आभार कधी मांडले नाही, तर तो एकदा माझ्याकडे आला आणि मला म्हणाला की साहेब, आमची जलजीवन योजना पूर्ण झालेली आहे, परंतु MSCBचं लाईट बिल थकल्यामुळं आम्हाला कनेक्शन मिळत नाही आणि हे कनेक्शन उत्तूर आणि आपल्या चिमण्यासाठी माझ्या फाउंडेशनच्या वतीनं 50% द्यायचे, 50% त्यांनी ग्रामपंचायत भरायचं, याप्रमाणे पैसे भरल्याने या जत्रेला आलं का पाणी, या लोकांना यात्रेला पाणी देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. याबद्दल मी चिमणी ग्रामपंचायतीचे मनपूर्वक आभारी आहे. त्यांना मनापासून त्यांच्या विकास कामाला आणि जी कामं राहिली असतील ती करून देण्याचं वचन देतो. आता लाडक्या बहिणींना आपण 1500 रुपये 2 महिन्याचे आता आणि का 2 महिन्याची जमा झाले, हात वर करा बघूया. 600 रुपये योग्य वेळेला 21 रुपये आम्ही देणार आहे. तुमची काय फसवणूक आम्ही करणार नाही. तर आम्हाला माहिती आहे की जिल्हा परिषद नगरपालिका जिंकायची असतील तर हे आम्हाला करावं लागेल. त्यानंतर 3 सिलेंडर जे चालू आहे ते बंद होणार नाही. 50% STची सवलत तुमची चालू आहे ती चालू राहणार आहे. मुलींना उच्च शिक्षणाची फीमध्ये माफी दिलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी 2029 पर्यंत तांदूळ आणि गहू मोफत द्यायचे आहे, ते चालू राहणार आहे 2029 सालापर्यंत. त्याशिवाय महिला गटांच्या बरोबर आपण शेतकऱ्यांना सुद्धा 7,500 रुपयाचं वीज बिल माफ केलेलं आहे. त्यानंतर त्याला हे 12,000 रुपये आपण त्यांना होतो शेतकरी सन्मान, त्याचा 15,000 रुपये द्यायचा आम्ही ठरलेला आहे, त्याचा चालू केलेला आहे. त्यामुळे कुठलीही योजना आता बंद होणार नाही. विरोधात काही जरी अपप्रचार केला तर त्याला बळी पडू नका. आणि 21 रुपये दिल्याशिवाय आम्हाला माहिती आहे की तुम्ही आम्हाला पुढच्या निवडून निवडून देणार नाही. त्यामुळं तुमच्या या सगळ्या योजना सुरू राहतील आणि आपण निश्चितपणानं थोडा यावेळेला पैशाचा बोजा जरी वाढला तर विकास कामावर परिणाम कसा होणार नाही याची व्यवस्था आम्ही निश्चितपणाने करू, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. प्रमोद तारळेकरांचं मनपूर्वक आभार मानतो की एका चांगल्या कार्यक्रमाला या विठ्ठल दूध संस्थेच्या महिला त्या ग्राहक दिनाच्या निमित्ताने येण्याची संधी मला दिली, त्यामुळे मनपूर्वक आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.